नमस्कार मंडळी, मी Satish Londhe, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तेव्हा तारीख आहे 11 ऑक्टोबर, संध्याकाळचे वाजलेत 5. तर मी चाललो नदीवरती गल लावण्यासाठी. मांदिवली साईडला जातो आम्ही, मांदिवली चिंचघर साईडला. तिकडे मगरी आहेत भरपूर मोठ्या मोठ्या. तर आम्ही त्या एरियामध्ये जाणार आहोत गल लावण्यासाठी. हे बघा, आपली सगळी तयारी केली आहे. सर्व जिल्हा आहे, 2 कांडले आपल्याकडे आहेत आणि आपल्यासोबत आहे विनया भाई. तो गाडीने गेल्यावरती बाईक, तर आपण जाऊयात बाईकने. हे बघा, इथे आपल्याला उतार करायचा आहे नदीमध्ये. पहिले मी पहिले जाऊन चेक करतो किती पाणी येतो आपल्या इथे. इथे होतं इथे
पहिल्यांदाच आलोय, पहिल्यांदाच.
पहिल्यांदा आलो इथे, तर कसं आम्हाला पाण्याचा अंदाज नाही इथे ह्या साईडला किती पाणी येतो. मी पहिले जातो चेक करायला.
तर बघा सतीश भाई आता जाऊन पाहतोय. हे खाली खाली नको जाऊ सतीश, वरती. अरे कमी आहे नक्की? हो रे. हा, बस एवढंच पाणी आहे बघा, कमरेच्या खाली एकदम, म्हणजे मांडीभर पाणी आहे. हा, पण इकडे ना, इकडे खाली जरा जास्त खोल आहे. आणि बघा, हा, हे आमचा कावीळ डोह, इकडे वरती डोह आहे, दाखवतो तुम्हाला. मगरी आहेत मगरी.
आम्ही इथं आलो नदीवरती. हे बघा विनयभाई माझ्यासोबत.
नमस्कार.
आणि हे बघा, हे आमच्या सांगडी आहेत, 2 कांडली आम्ही आणले आहेत. तर पहिले आम्ही कांडल टाकून घेतो आणि सांगड बांधून घेतो आणि नंतर आपण हे बघा, ही कांडल आहे एक माशांची.
कांडल टाकणार आहोत.
छोटी आहे. अजून एक आहे. 2 कांडल आमच्या आहेत एकूण आणि 4 सांगडी आम्ही आणल्या तिथं टोटल. एक राहिली आमच्या तरी घरी. पहिले आपण सांगड बांधून घेऊया.
तर बघा, आता पहिली सांगड आम्ही इथे बांधतोय. हे बघा, असा डोह आहे, ही साखळीला इथे बांधतोय अशा प्रकारे. सतीश उतरला इथं पाण्यामध्ये. इकडे पाणी ना खोल आहे, इकडे थोडंसं पाणी कमी आहे. तर साखळीला जो मासा येईल ना, तो आम्हाला या इथे सांगडीला लागू शकतो. आणि थोडा संत पाणी आहे, त्यामुळे मासा इथे थांबू शकतो थोडा वेळ, म्हणून आम्ही इथे बांधतोय. आता बघूया. हा इथं कोणाचा गल आहे बघ. काय रे, गल आहे कोणाचा तरी टाकलेला आहे. हे बघा, कोणाचा तरी गल टाकलेला आहे. तो येईल आणायला.
आपण इथे हवंच मग बघायला मग.
<laughs> इथे कोणीतरी बांधून गेलाय. तो संध्याकाळी येईल, संध्याकाळी.
हे बघा, मी ऑनलाईन कोलंबी मागितली होती, प्लास्टिकची कोलंबी बघा ऑनलाईन आहेत आणि पुरा रबरीची आहे. तर आपण ना इथे आपल्या आपल्या ह्या नदीत लावून बघूया आपल्या मासा भेटतो का ह्या कोलंबीला.
पहिल्यांदाच ना?
पहिल्यांदाच आपण मागितले आहेत. एक 8 आहेत, एक ही एक ग्रीन ग्रीन आहे, येलो आहेत आणि एक सफेद आहे.
सफेद आहे बघूया.
आपण लावून बघूया आपण आपल्याला मासा भेटतो का ह्या कोलंबीला आपल्याकडे. हा पहिल्यांदा.
पहिल्यांदाच ट्रायल आहे.
हा, कारण कसं समुद्राला मासा भेटतो ह्याला, समुद्राला, पण आपण ट्राय करून बघूया. जर भेटला सक्सेस झाला तर झाला तर झाला. चला आपण आता हा इथे बांधूया वर जाऊन. हिला पण मी जाऊन बांधतो ह्या सांगडीला.
सतीशने पहिल्यांदाच हे ऑनलाईन मागवलेलं आहे, बघूया. हा, मी पण नाही कधी हे असं मागवलेलं. बघूया, ट्रायल आम्ही करतोय आज. इथे पण आपल्याला दगड ठेवायला लागेल. हा, इथं ना साईडला मग वर जास्त वरती जाऊ नकोस. पाणी बघा किती, कमरेभर पाणी झाला. बस, जास्त लांब नको जाऊस, अडकवण्यासारखं नको. तर हा पूर्ण डोह आहे ना, पूर्ण मगरीच आहे, मगरीचा कावील डव म्हणतो आम्ही याला, कावील डव. तिकडे माड दिसतात ते आमची बागा येत आहे, बाग नारळाची.
आता वाजले 6. तर आता मी पहिले कांदा सोडून घेतो. आता कालो खायला आला आहे त्यामुळे चला हे आपण एक कांदा आता आपण एक कांदा इथं सोडून घेऊया, मलाची कांदा ती. दुसरी आपण खाली सोडायची आपल्याला. चला आपण माझ्यासोबत कांदा सोडायला. हे असे गाडी सोडू ना, असे गाडी सोडू, सोडू, सोडू. अण्णा का ह्याहून थोडी छोटी आणली. चालू काय टाकू इथून?
गुंतले का तिथे?
नवीन. हे लोक आहेत ना, हे लोक असे गावडी ही ही असते ना लवाडी, ते गाड्या करून घेऊ शकतात. दुसरी कांडल सुद्धा आपण ह्या ठिकाणी टाकणार आहोत. हे आहे ना, ही ही झाडं आहेत ना, झाडं लवाडी लवी झाडं, त्यातून आपण गावडी काढून टाकणार आहोत असं बाजूबाजूला. खाली भरपूर लांब आहे, जायला लागेल आपल्याला, त्यामुळे आपण दोन्ही कांडं इथे टाकणार आहोत. पहिली आम्ही कांडं अशी वरतून इथून इथून आणले, आता ही कांडं इथून आपण असं खालपर्यंत आपल्याला न्यायची आहे. तर इथे ना ह्या झाडामध्ये मला लागू शकतो आपल्या खरब्या मल्या वगैरे, त्यामुळे आपण इथे टाकूया कांडं जाऊन. तर टाकतो मी पण आता कांडल.
तर मित्रांनो काय माहिती आहे का, आता मासे पकडण्याचा हाच सीझन आहे. याच्यानंतरला आता 10-15 दिवस गेले ना की नंतरला मग मासे भेटणार नाही. त्यासाठी आता आम्ही ना म्हणजे 2-3 दिवस आड करून आता आलेलो आहोत पुन्हा. म्हणजे आता 4 दिवसांनी आम्ही दुसऱ्यांदा आलो 4 दिवसामध्ये. तर आता हेच सीझन 10 दिवसापर्यंत हा सीझन चालेल. नंतरला एकदा पाणी कमी झालं की मग मासा भेटत नाही. मग रात्रीचा कधीतरी म्हणजे जास्त नाही, एखाद्या वेळी 1 किलो. आता कसं आहे जरा 2-3 किलो पण भेटतात आणि गलाला पण चांगला मोठा मासा लागतो.
करंगली ना, करंगली. ये मी बोललो ना, बारीक भुसा, बारीक भुसा करंगली बारीक आहे ती, ती घे तू. हे बघा, ही ही साखळी आहे, करीमची साखळी आहे बोलतात त्याला. आणि तो समोर त्या डोंगरामध्ये ते चिंचघर गाव आहे, इकडे खाली मांदिवलीचा गाव आहे. आणि हा जो एरिया आहे ना, हा पूर्ण मगरींचा एरिया आहे, हा पूर्ण मगरींचा एरिया आहे. हा सुद्धा ढोह ना खूप मोठा ढोह आहे, हा वरती ढोह खूप मोठा आहे. ह्यात सुद्धा मोठ्या मगरी आहेत, इथे खाली सुद्धा मोठ्या मगरी आहेत. हे लोकांना सहसा आता कोण येत नाही माशांना संध्याकाळचे. आम्ही इकडे फिरतो माशांना संध्याकाळचं. तर बघूया आपण आपल्या आज काही कुठे दिसतं काय काही मगर वगैरे, तुम्हाला नक्की दाखवणार भेटली मगर तर पाण्यामध्ये आपल्याला. हे बघा इथे ना चिंचगडचे दोघे कोणते आले आहेत दावांना बांधण्यासाठी. ते बघा ते पण आता गल लावून घरी निघालेत. ते आता गल लावून गेले ना की ते परत येत नाही संध्याकाळशिवाय. पण ते खाली त्याने खाली लावले सांगड. आपण खाली जायचं नाही, आपण इथून जाऊया वरतीच परत. ते का इकडे येतात आता घरी जायला येतात ते.
कर. गेली मार तिथं पुढे मार, कुठं पण मार, आली तर आली. झिला अडकला तो काय.
तर आता बोडकणीमध्ये आम्ही कोलब्या पकडतोय. हे बघा, बऱ्या
चिंगऱ्या खालाटी.
चिंचगरच्या खलाटीमध्ये शेतांमधून. हे शेत आहे बाजूला खलाटी आणि इकडे बोडकणी आहेत, पाणी साचलंय. चांगल्या जाड्या जाड्या कोळब्या मिळत आहेत. अजून अंधार पण नाही पूर्ण झाला. आहे का?
आत्ता वाजले 7. तर आम्ही आता ना खालच्या ह्या दोन्ही सांगडीना कोलबे लावून झाले आमच्या. त्याची लेट झालं, त्यामुळे तुम्हाला दाखवता नाही आले कशा कोलब्या लावल्या त्या. तर आम्ही चिंचगरच्या खलाटी गेलो होतो त्या बावखणीमधून कोलब्या पकडण्यासाठी. तर ना आम्हाला भरपूर कोलब्या, जाड्या कोलब्या मिळाल्या. तर आम्ही आता जातो वरती परत. आपण तिकडे कांडे सोडली तिकडे जातोय कांडीला कला आलं का बघण्यासाठी. तर आपण ज्या कांडीला काढू तेव्हा तुम्हाला नक्की दाखवणार काय किती मासे लागले ते कांडलीला. चला, आता वरती भेटूया आपण कांडलीजवळ.
अजून एका सांगडीला लावायचे आहेत
अजून एक संग, अजून आमच्या एक संघ लावायचे बाकी आहे. कोलब्या लावायच्या, कारण अजून आम्ही वर गेलोच नाही सोडल्यापासून.
कोलब्या लावायच्या आहेत.
आमच्या कोलबे आहेत आमच्या बरणीमध्ये. हे बघा, हे बघा, ह्या अजून कोलबे, भरपूर कोलबे आहेत. आपण जाऊन ते लावूया.
व्हिडिओ करतोय तुझा. हे बघा, कोयतीने आता मारला, खरबी आहे.
पण आता झाले 7:50. आम्ही दोन्ही कांडले आमचे काढले आहेत. आम्हाला बहुतेक एक 0.75 किलो मासे भेटलेत त्या दोन कांडलीमध्ये. ॲक्च्युली आम्ही लवकर कांडली काढली, थोडा टाईम थांबाय होतो. पण कसं आता आम्हाला सुद्धा उद्या आपण जायचं आहे बाहेर, तर आम्ही लगेच लगेच आम्हाला घरी जायचं आहे आता, कारण सकाळी आम्हाला परत यायचं आहे. तर तुम्हाला नंतर दाखवतो एकदम किती मासे भेटले तुम्हाला ते मला कांडलीमध्ये. चला, आपण आता खाली पण मारायला जाऊया मासे कोयतीने.
बघा. हगे हा बघ.
चिलापी आहे.
हां, हगे टाकू काय?
हां, टाक.
चिलापी, चिलापी मासा आहे तो.
चिलापी. अच्छा, हे बघा, चिलापी मासा कोयतीने मारलाय सतीशने.
कुठला?
झाला झाला झाला, भेटला. हे बघा.
तिलापिया मासा.
कोणता मासा? चिलापी ना?
तिलापी, चिलापी मासा.
मस्त आहे.
हा बघा, तिलापी मासा.
खरबीचा मासा. हा बघा, जबरदस्त मोठा आहे.
हा बघा, केवढा खरबा मारलाय. आम्हाला पहिल्या सांगलीला एक पात्या लागला होता. तरी बघा, हे दुसऱ्या सांगलीला आपल्या एक सुतरी लागली आणि एक पात्या लागला आहे. टोटल आपल्याला दोन पाते आणि एक सुतरी लागले आतापर्यंत सांगडीला. हे बघा, केवढी सुतरी आहे मजबूत. साईज बघा, साईज केवढी आहे सुतेरीची. ही बघा, मी गल कापून आणला आहे त्या दावणीवरून. तर आता आपण जाऊन परत ती दावणला पण लावून येऊया. आणि हा बघा, हा एक हा बघ भेटला आहे पात्या पण. चला, आपण जाऊन परत हिला काढूया आणि परत जाऊन लावूया गल आपण.
एक मिनिट.
फायनली आता 9 वाजलेत. आम्ही आता चाललो आहे घरी. तर आम्हाला एकूण ना चाकू काय बोलते सांगडीला, आम्हाला आता सांगडीला एक सुतेरी आणि दोन पाते भेटले होते आणि तिलापी मासाही मारले आहेत भरपूर. हे बघा, आम्हाला किती मासे भेटले कांडलीमध्ये मिळून. हे बघा, हे बघा, ही बरणी भरली पूर्ण आणि हे बघा, ही पिशवी भरले. 2.5 किलो होतील ना? 2 किलो मासे आम्हाला भेटले टोटल. हे बघा, हे बघा, हा तिलापी हा बघा मासा. एक सुतेरी आहे इकडे या बरणीमध्ये. दोन सुतेरी आहेत. एक आम्हाला कांडलीत भेटली होती, एक मारली मी स्वतः आणि एक कांडलीत चांगले भेटले. हे बघा, आम्ही आता घरी जातोय. सकाळी भेटू आपण लवकरच. बघूया आपल्या सकाळी काय लागतो काय आपल्या सांगडीना. चला, भेटू उद्या सकाळी. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले आहेत 5. आम्ही परत चाललो नदीवरती. आपण ज्या काल चार सांगडी लावल्या होत्या त्या काढण्यासाठी. बघा, अजून फुल अंधार आहे इकडे. तो विनयाबाई आता गाडीने गेल्यावरती. आपण आता जाऊया नदीवर डायरेक्ट. ही बघा नदी, बघ कशी वाफ येते पाण्यातून सकाळ सकाळ. तर हा बघा, आम्हाला पहिला मासा झाला आहे. हा बघा सांगडीला. पहिला पाते लागला आम्हाला सांगडीला पहिलाच.
इथे मासा आहे. मासा काढ, मासा काढ. हे बघा, आम्हाला सकाळी आज एक सुतेरी भेटले, वरती पात्या भेटलेला आणि इथे ही सुतेरी भेटली दुसरी. दुसरा कायच नाही भेटला आम्हाला. तर आम्ही खाली मारायला जाते परत बघायला, खाली मासा भेटते मारून आपल्याला. हे बघ केवढी आहे सुतेरी पण. आता सकाळचे वाजले 6, तर आम्ही चाललो परत घरी. आम्हाला फक्त दोन मासे भेटले सांगलीला, एक सुतेरी भेटली आणि एक पात्या भेटला, बाकी बाकी काय नाही भेटला. मग दाखवतो घरी जाऊन एकूण टोटल किती मासे झाले आमचे ते कालचे आणि आजचे. चला आता मग घरी भेटूया परत. आत्ता वाजले 6:05, तर 6:05ला आम्ही घरी आलो. आता हे बघा आम्हाला, हे बघा, हे आम्हाला काल मासे भेटले होते एक टोप भरून, आणि आज आम्हाला दोन मासे भेटलेत. आपण आता एकत्र करूया.
अरे ते निघणार टाइम लागेल.
हे बघा बर्फाने, हे बघा बर्फाने एकदम साफ, एकदम पूर्ण कडक झाले, कडक. हे बघा येत नाही आतामध्ये की आता एक एक सुटते बर्फातून. हे बघा, हा कोणता मासा सांगा बरं. हे बघा यातले चार मासे आहेत नाही कोण आपल्याला?
चार.
हे बघा हे मले भेटले कांडलीमध्ये आम्हाला.
कडक झाले रे, बर्फ झाला त्यांचा.
हे बघा ही सुतेरी, हा बघा हे हा पाते आहे, ही एक सुतेरी आहे. ही बघा ही आज सुतेरी लागली ती. आम्हाला एवढे एवढे मासे मिळाले काल, 2.5-3 किलो मासे आहेत टोटल मिळून. एक हे बघा हे तिलाबी मासा आम्ही मारला, तिलाबी मासा. हे बघा हे एक, दोन,
एक तीनच असतील.
तीन, हे बघा हे तीन मासे.